चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येला गुणणार आहे. 7498 गुणिले 53. सातचा पाडा, तीनचा पाडा 8 पर्यंत म्हणायचा. 3 8 24, 24ला चाराचे, हातचे आले 2. 3 नव्वे 27, 28, 29, 29. तीनचा पाडा 4 पर्यंत म्हणायचं. तीन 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 चौक 12, 13, 14, 14शीला चाराचा, हातचे आले 1. तीन सत्त 21 आणि 1 22. पुढच्या संख्येला गुणाच्या अगोदर शून्य द्यायचा. पाचचा पाडा 8 पर्यंत म्हणायचा. पंच आठ 40, 40ला शून्याचा, हातचे आले 4. चार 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 नऊ, चार नवे, पाच नवे 45, 45, 46, 47, 48, 49, 49ला नवाचे, हातचे आले 4. तीनचा पाडा 4 पर्यंत म्हणायचा. तीन एका तीन, पाच एका पाच, पण पाचचा पाडा 4 पर्यंत म्हणायचा. पाच एका पाच, पण 10, पाच पाच चौक 20, 20 आणि 4 24, 24, 24ला चाराचे, हातचे आले 2. पाचचा पाडा 7 पर्यंत म्हणायचा. पाच पाचा पाचा पाच, पाच सात 30, पाच सात 35 आणि 2 37. अधिकचं चिन्ह द्यायचं इथे एक रेष द्यायची. चार मधून शून्य गेला, खाली राहिला 4. 9 मधून शून्य गेले, खाली राहिले 9. 9 4 13, 13शीला तीनाचा, हातचा आला 1. 4 आणि 2 6 आणि 1 7, 7 आणि 2 9 आणि 3 3 जशा तशी.
तुम्हाला चार अंकी संख्येला दोन अंकी संख्येने गुणून दाखवणार आहे. 2345 गुणिले 27. सातचा पाडा 5 पर्यंत बनायचा. 7 एक 7, 7 2 14, 7 एक 21, 7 चौक 28, 7 5 35, 35ला पाचाचे, हातचे आले 3. सातचा पाडा 4 पर्यंत बनायचा. 7 एक 7, 7 2 14, 7 एक 21, 7 चौक 28, 28, 29, 30, 31, 31ला एकाचे, हातचे आले 3. आता सातचा पाडा 3 पर्यंत बनायचा. 7 एक 7, 7 2 14, 7 त्रिक 21, 21, 22, 23, 24, 24ला चाराचे, हातचे आले 2. सातचा पाडा 2 पर्यंत म्हणायचा. 7 एक 7, 7 2 14, 14, 15, 16, 16, 16, 16ला 16 लिहायचे. नंतर इथं पुढच्या संख्येने गुणाच्या आधी शून्य मांडून घ्यायचा. नंतर बेचा पाडा 5 पर्यंत म्हणायचा. बे पंचे 10, 10, बे पंचे 10ला शून्य, हाता आला 1. बेचा पाडा 4 पर्यंत म्हणायचा. बे चौक 8, 8 आणि 1 9. आता बेचा पाडा 3 पर्यंत म्हणायचा. बे त्रिक 6, 6. आता बेचा पाडा 2 पर्यंत म्हणायचा. बे एक बे, बे दोन 4.
आडवी रेष मांडायची. इथं बेरजेचं चिन्ह द्यायचं आणि बेरीज करायची. 5 आणि 0 5, 1 आणि 0 1, 4, 9 आणि 4. 13ला तीनाचा हातचा आला 1. 6 6 6, 6 आणि 6 12, 12 आणि 1 13. 13ला तीनाचा हातचा आला 1, 4 आणि 1 5 आणि 1 6. काय सर, थांब, थांब. 63,315.
चार अंकी संख्येने दोन अंकी संख्येला गुणणार आहे. आठचा पाढा दोन पर्यंत म्हणायचा. 8 1 8, 8 2 16, 16ला सहाचा हातचा आला एक. आठचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा. आठ पंचे 40, 40 आणि हातचा एक 41, 41ला एकाचा हातचे आले चार. आठचा पाढा चार पर्यंत म्हणायचा. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 32, 33, 34, 35, 36, 36ला सहाचे हातचे आले तीन. आठचा पाढा सात पर्यंत म्हणायचा. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 8 चौक 32, 8 45, 8 6 48, 8 7 56, 56, 57, 58, 59, 59ला 59 लिहायचे. आता सहाच्या खाली शून्य लिहायचा. चारचा पाढा दोन पर्यंत म्हणायचा. 4 1 4, 4 दुने 8. चारचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा. 4 1 4, 4 दुने 8, 4 4 पंचे 20, 20ला शून्याचा हातचे आले दोन. चारचा पाढा चार पर्यंत म्हणायचा. 4 1 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 16 आणि 2 18, 18ला आठाचा हातचे आले एक. चारचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. 4 4, 4 दुने 8, 4 त्रिक 12, 4 चौक 16, 4 पंचे 20, 4 सात 24, 4 सात 28, 28, 28 आणि 1 29, 29ला 29. इथं बेरजेचं चिन्ह द्यायचं. सहा आणि एक सहा, आठ आणि एक नऊ, सहा शून्य सहा, आठ, नऊ आणि आठ 17, 17ला साताचा चाला एक. नऊ, नऊ नऊ पाच, नऊ, 10, 10, 11, 12, 13, 14, 14 आणि 14ला, 14 आणि एक 15, 15ला पाचाचा हातचा आला एक, दोन आणि एक तीन. धन्यवाद.
चार अंकी संख्येनं दोन अंकी संख्येला गुणणार आहे मी. बे बे दुनी चार. बेचा पाडा 5 पर्यंत म्हणायचा. बे एक बे दोन चार, बे सहा, बे आठ, बे पंचे 10 शिला शून्य, हातचा आला एक. बे एक बे दोन चार, बे त्रिक सहा आणि एक सात. बेचा पाडा 7 पर्यंत म्हणणार आहे. बे एक बे दोन चार, बे सहा, बे आठ, बे 10, बे 12, बे सती 14. पुढच्या संख्येने गुणण्याच्या अगोदर इथं शून्य द्यायचा. आठचा पाडा 2 पर्यंत म्हणायचा. आठ एक आठ, आठ दोन 16, 16 शिला सहाचा, हातचा आला एक. आठचा पाडा 5 पर्यंत म्हणायचा. आठ एक आठ, आठ सोळा, चोवीस, आठ चौतीस, आठ पंचे 40 आणि एक 41. 40 आणि 41. आठचा पाडा 3 पर्यंत म्हणायचा. आठ एक आठ, आठ सोळा त्रिक 24, 24, 25, 26, 27, 28, 28. आठचे आले दोन. आठचा पाडा 7 पर्यंत म्हणायचा. आठ एक आठ, आठ एक आठ. आठचा पाडा 7 पर्यंत म्हणायचा. आठ एक आठ, सोळा, चोवीस, आठ बत्तीस, आठ पंचे आठ, आठ चार, आठ सत्ती 56, 56, 57, 58. इथं आठ लिहायचे आणि इथं पाच लिहायचे. बेरजेचं चिन्ह द्यायचं, रेष वाढायची. 4 आणि 0 4, 0 आणि 4, 0 आणि 4, 4.
चार एक चार, चार दोन आठ, चार तीन 12, चार चौक 16, 16 शिला सहाचा, हातचा आला एक. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन 12, चार चौक 16, चार पंचे 20, 20 आणि एक 21, 21ला एकाचा, हातचे आले दोन. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन 12, चार चौक 16, 16, 17, 18, 18 शिला आठाचा, हातचे आले एक. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन 12, चार चौक 16, चार पंचे 20, चार सात 24, चार सत्ता 28, 28 29. पाचला गुणण्याच्या आधी सहा खाली शून्य. पाच एक पाच, दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, 20ला शून्याचा, हातचे आले दोन. पाच एक पाच, दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, 25, 26, 27, 27ला साताचा, हातचे आले दोन. पाच एक पाच, दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, 20 आणि दोन 22, 22ला दोनाचा, हातचे आले दोन. पाच एक पाच, दोन 10, पाच त्रिक 15, पाच चौक 20, पाच पाच 25, पाच सत्ता 30, पाच सत्ता 35, 36, 37.
सहाचा 8 आणि 7 7 15, 15ला पाचाचा हातचा आला एक. 9 1 9, 9 2 11, 11 आणि 1 12, 12ला दोनाचा हातचा आला एक. 7 आणि 2 9 10, 10ला शून्याचा हातचा आला एक. 3 आणि 1 6. 4,40,000. 4,02,516.
4307 गुणिले 47. सातचा सहा पाडा सात बनवायचा. सात एक सात, सात दोन 14, सात एकवीस, सातच्या पाडा सहा, पाच 35, सात सहा 42, सात सात 49, 49ला नवाचा हातचे आले चार. सातचा पाडा सात शून्य शून्य चार. सातचा पाडा तीन बनवायचा. सात एक सात, सात दोन 14, सात एक 21, 21ला एकाचा हातचे आले दोन. सातचा पाडा चार बनवायचा. सात एक सात, सात दोन 14, सात एकवीस, सात चौक 28, 29, 30. चार. दुसऱ्या संख्येला बनायच्या आधी इथं शून्य घ्यायचा. चारचा पाडा सात बनवायचा. चार एक चार एक चार, चार दोन आठ, चार दोन 12, चार सहा, चार पंचवीस, चार पंचवीस, चार सत्ता 28, 28ला आठाचा हातचे आले दोन. चारचा पाडा चार शून्य. चारच्या पाड्यानं चार न चारचा पाडा तीन बनवायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार दोन 12, 12ला दोनाचा. चारचा पाडा चार बनवायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार दोन 12, चार एक 16 आणि एक 17.
नऊ, चार आणि एक 12, हातला दोन होता. हातला एक. एक आणि दोन, तीन आणि एक चार. शून्य दोन. 20,429. 20,000,
20,000 2,000.
20,02,429.
4315 गुणुले 65. पाचचा पाडा पाच पर्यंत म्हणायचा. पाच एक पाच, 15, पाच 15, पाच चोक 20, पाच पाच 25. इथं पाच लिहायचे, इथं दोन. पाचचा पाडा एक पर्यंत, पाच एक पाच. इथं लिहायचे सात. पाचचा पाडा तीन पर्यंत, पाच एक पाच, 15, पाच एक 15, 15. इथं पाच लिहायचे, इथं एक. पाचचा पाडा चार पर्यंत म्हणायचं. पाच एक पाच, 15, पाच 12, पाच चोक 20, 20 आणि एक 21. इथं दोन, इथं एक लिहायचा. सहाने गुणाच्या आधी इथं शून्य लिहायचा. सहाचा पाडा पाच पर्यंत म्हणायचा. सहा एक सहा, सहा 12, सहा चौक 18, सहा चोक 30, सहा पंचे 30. इथं शून्य लिहायचा, इथं तीन लिहायचे. पाचचा पाडा, सहाचा पाडा एक पासून म्हणायचा. सहा एक सहा, सात आठ नऊ, एक, इथं नऊ लिहायचे. इथं नऊ लिहायचे. सहाचा पाडा तीन पर्यंत म्हणायचा. सहा एक सहा, सहा 12, सहा त्रिक 18, 18. इथं आठ लिहायचे, इथं एक लिहायचा.
इथं एक लिहायचं. सहाचा पाडा चार बनायचा. सहा एक सहा, दोन 12, सहा चौक 18, सहा चोवीस, 24, 25. इथं दोन लिहायचे, इथं पाच लिहायचं, इथं बेल जिथे चिन्ह द्यायचं. इथं पाच मधून 5 0 5, 7 0 7, 15. इथं 15 लिहायचे. इथं हातचा एक, 10. एक आणि आठ नऊ, एक 10. 10 शिला एक आता. हातचा एक, दोन आणि पाच सात आणि एक आठ, आणि इथं दोन. 2,80,495, 75. धन्यवाद.
चार अंकी गुणे सांगणार आहे. सहा, तीनचा पाडा सहा पुस्तक म्हणायचा. तीन एक तीन, तीन सहा, तीन तीन आठ, तीन चौक 12, तीन पाच 15, तीन सक 18, 18ला आठ हातचे, हातचे आले एक, तीन एक तीन, तीन तीन एक तीन आणि एक चार, चार तीन. आता तीनचा पाडा पाच पुस्तक म्हणायचा. तीन पाच 15, 15ला पाच हातचे, हातचे आले एक. तीनचा पाडा नऊ पुस्तक म्हणायचा. तीन नवे, तीन आठ 24, तीन नवे 27, 27ला 27, तीन नवे 27ला, 27ला सात हातचे, शून्य एक 28, 28ला आठ, हातचे आले दोन. आता बेचा पाडा सहा पुस्तक म्हणायचा. आधी शून्य द्यायचा. बे सकून 12ला दोन हातचे, हातचे आले एक. बे एक बे, दोन आणि एक तीन. आता बेचा पाडा पाच पुस्तक म्हणायचा. बे पंचे 10, 10ला शून्याचा हातचा आला एक. बेचा पाडा नऊ पुस्तक म्हणायचा. बे नवे 18, 18 आणि एक 19.
8 0 8, 4 आणि 2, 4 आणि 2 6, 5 आणि 3 8, 8 0 8, 9 2 10, 11, हातचे आले 1, 1 आणि 1 2, 21, 2,18,868. धन्यवाद.
3524 गुणिले 54. चारचा पाडा चारपर्यंत म्हणायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक 12, चार एक चौक 16, 16ला 6, 16ला 6, सहाचा हातचा आला एक. आता चारचा पाडा दोनपर्यंत म्हणायचा. चार एक चार, चार दोन्ही आठ, आठ आणि एक, आठ आणि एक नऊ. आता चारचा पाडा पाचपर्यंत म्हणायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक 12, चार एक चौक 16, चार पंचे 20, 20ला शून्यचा हातचे आले दोन. आता चारचा पाडा तीनपर्यंत म्हणायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिकून 12, 12, 12 आणि दोन 14, 14. आता दुसऱ्या संख्येने गुणाच्या अगोदर इथं शून्य द्यायचा. आता पाचचा पाडा चारपर्यंत म्हणायचा. चार, पाच एक पाच, पाच दोन 10, पाच एक 15, पाच चौक 20, पाच चौक 20, 20, पाच चौक 20, 20ला शून्य, 20ला शून्य, हातचे आले दोन. आता पाचचा पाडा दोनपर्यंत म्हणायचा. पाच एक पाच, पाच दोन 10, 10 आणि दोन 12, 12ला दोनाचा, 12ला दोनाचा, 12ला दोनाचा हातचा आला एक. आता पाचचा पाडा पाचपर्यंत म्हणायचा. पाच एक पाच, पाच दोन 10, पाच एक 15, पाच चौक 20, पाचा पाचा 25, 25 आणि एक, 25 आणि एक 26, 26ला सहाचा हातचे आले दोन. आता पाचचा पाडा तीनपर्यंत म्हणायचा. पाच एक पाच, पाच दोन 10, पाच त्रिक 15, 15 आणि दोन, 15 आणि दोन 17, 17. इथं अधिकचं चिन्ह द्यायचं. ह्याची बेरीज करायची. 6 0 6, 6 0 6, 6 0 6, 9 0 9 आणि 2 0, 0 2 2, 4, 4 आणि 6, 4 आणि 6 10, 10ला शून्याचा हातचा आला एक, हातचा आला एक, सात आणि एक आठ, आठ आणि एक नऊ, नऊ, इथं एकला एक. धन्यवाद.
आज मी दोन अंकी संख्येने चार अंकी संख्येला गुणणार आहे. चारचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. चार एक चार, चार दोन आठ, चार चुकून 12, 12शीला दोनाचा हातचा आला एक, हातचा आला एक. आता चारचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. चार एक चार पंचे 20, 20 आणि आठचा दोन एक 21, 21ला एकाचा हातचे आले दोन, चार चार चौक 16, 16 आणि आठचे दोन धरून सात, 18, 18शीला आठाचा हातचा आला एक, हातचा आला एक. चारचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. चार चार चौकून 12, 12 आणि आठचे दोन एक 13. पुढच्या संख्यांना गुणण्या अगोदर इथं शून्य मांडायचा. आता बेचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा. आता दोन बेचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. बे एक बे, बे त्रिक सहा. आता बेचा पाढा पाच पर्यंत म्हणायचा. बे एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा, बे पंचे 10, दहाशीला शून्याचा हातचा आला एक, हातचा आला एक. बेचा पाढा चार पर्यंत म्हणायचा. बे चौक आठ, आठ आणि हातचा धरून एक नऊ. आता बेचा पाढा तीन पर्यंत म्हणायचा. एक बे, बे दोन चार, बे त्रिक सहा. बेरीजचं चिन्ह 2 0 0 2 0 2 6 1 6 7 8 0 8 8 8 0 8 8 12, 12शीला दोनाचा हातचा आला एक, सहा, सहा आणि एक सात आणि हातचा दोन एक आठ, आठ.
8,08,872. धन्यवाद. 82,000 8,02,000 8,02,872. धन्यवाद. 82,000 82,872. धन्यवाद.
ते 6492 गुणिले 64. चारचा पाडा दोन परत म्हणा. चार एक चार, चार दोन्ही आठ. चारचा पाडा नऊ म्हणता. चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चौक 12, चार चौक 16, चार आठ 24, चार सात 24, चार सात 28, चार आठ, चार नऊ 36, 36. तीन चारचा पाडा चार पाच चार, चार एक चार, चार दोन्ही आठ, चार चौक 12, चार चौक 16, 16, 17, 18, 29, 29, 30, 1, चाले दोन, सहा, चार, चार, एक, दहा, चार, सहा चपडा दोन परत म्हणता.